राज्याचे लोकप्रिय माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते नामदार एकनाथ शिंदे यांचे विश्वासू आरोग्यदूत, रुग्णसेवक, जनसेवक, विशेष कार्यकारी अधिकारी मंगेश चिवटे यांच्या वाढदिवसानिमित्त नातेपुते येथील पर्वतेश्वर नगरमध्ये वृक्षारोपण करण्यात आलंय. नातेपुते ग्रामीण रुग्णालयामधील रुग्णांना फळवाटप करून तसेच दोन पैलवान दत्तक घेत सामाजिक बांधिलकी जोपासण्यात आली आहे. यावेळेस तालुका प्रमुख सतीश सपकाळ, जिल्हा उपप्रमुख दादासाहेब लोखंडे, कार्यप्रमुख महादेव तुपसौंदर, दत्तामाई कचरे, तालुका उपप्रमुख तानाजी भोळे, सुनील साठे, भाजपाचे शहर प्रमुख राजेंद्र पांढरे, भानुदास उराडे, वेळापूर शहर प्रमुख महेंद्र साठे, तालुका सोशल प्रमुख अमोल साठे, अनिल दडस, राजू मदने, संजय साठे, शिवाजी नाईकनवरे, गणेश खंडागळे यांच्यासह तालुक्यातील सर्व शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं आयोजन नातेपुते शहर प्रमुख पैलवान निखिल पलंगे, भैया लांडगे, मंगेश अवघडे, गणेश खंडागळे, आदम तांबोळी, अजित भिसे, राजू बोराटे, समाधान सकट, रणजित मुळेकर, अमोल बोडरे यांनी यांच्यासह इतर शिवसैनिकांनी केलं आहे.
या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं फळ वाटप केले जाते, काय सांगाल आज?
खरं तर आजचा दिवस आमच्यासाठी अतिशय चांगला दिवस आहे. शिवसेनेचे जे आरोग्यदूत म्हणून जे ओळखलं जातं, हजारो लोकांचे ऑपरेशन, हजारो लोकांना मदत केली, अशा त्या मंगेशजी चिवटे साहेब या साहेबांचा आज वाढदिवस. त्या वाढदिवसाचा औचित्य साधून आम्ही जवळपास दीडशे वृक्षारोपण आता करून आलेलो आहे झाडांची. आणि त्याचबरोबर आरोग्य खात्यामध्ये या ठिकाणी जिल्हा उपकेंद्रामध्ये तालुका माळशिरस नातेपुते या ठिकाणी शिवसेना माळशिरस तालुक्याच्या वतीने आदरणीय माननीय सतीशभाऊ सपकाळ तालुका प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वाढदिवसाचं औचित्य साधून चिवटे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी जे रुग्ण आहेत त्यांना फळ वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे आणि त्यांना फळ वाटप केलेलं आहे.
हे जे आरोग्यदूत म्हणून ज्यांना संबोधलं जातं असे आरोग्यदूत मंगेशजी चिवटे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज नातेपुते या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन केले, त्यामध्ये काय सांगाल आज?
मंगेश चिवटेंच्या वाढदिवसानिमित्त आज माळशिरस तालुक्यातल्या शिवसेनेच्या वतीनं तमाम सगळ्या पदाधिकारी शिवसेनेच्या गोळा करून वृक्षारोपणाचा कार्यक्रम, आरोग्याच्या ह्याच्यात फळ वाटपाचा कार्यक्रम आहे, वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. ते पैलवान कुठले नाही केलं आपण, पैलवान एक दोन आम्ही दत्तक घेतले ते आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त असं चार उपक्रम आम्ही चांगले राबवलेले आहेत. तर इथून पुढे सुद्धा आम्ही माळशिरस तालुक्यातली जे वन विभागाच्या जमिनी आहेत पडीक, त्याच्यात आम्ही शिवसेनेच्या वतीनं माळशिरस तालुक्यात आम्ही एक मोहीम राबवणार आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं ह्या गोष्टी आम्ही सगळ्या करणार आहे.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब, धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि ऊन, वारा, पाऊस याची कशाचीही तमा न बाळगणारे, एखाद्या वादळाला सुद्धा मागं सारणारे अनाथाचे नाथ या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून महेश चिवटे आरो मंगेश चिवटे साहेब जे आरोग्य दूत म्हणून ओळखले जातात, लाखो हजारो पेशंटला बरे करणारे, शासनामार्फत आरोग्य सुविधा पुरवणारे, हजारो ॲम्ब्युलन्स देणारे आणि अशा पद्धतीची रुग्णवाहिकेच्या माध्यमातून सेवा करणारे चिवटे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून नातेपुते या ठिकाणी जी गायरान वन विभागाची जी जमीन आहे त्या ठिकाणी वृक्षारोपण करण्याचं काम आदरणीय माळशिरस तालुक्याचे अध्यक्ष तालुका प्रमुख सतीशजी सपकाळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसैनिकांनी केलेलं आहे.
म्हणजे
खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलं तर माण तालुक्याचा आणि म्हसवड माळशिरस तालुक्याची जी सीमा आहे या ठिकाणी फार मोठं गायरान आहे, त्या ठिकाणी फार मोठी वृक्षतोड झालेली आहे. खाली शिंगुर्णी बचिरी असेल, पिलीव घाट असेल, या ठिकाणी सुद्धा फार मोठं गायरान उजाड आहे. या ठिकाणी प्रदूषणाचा फार मोठा ही भाग विळख्यात सापडलेला आहे. जवळपास आदरणीय एन आर शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्तानं मी आदरणीय सतीश भाऊंना मी विनंती करतो, कमीत कमी दहा लाख रोप रोप लावून लावण्याचा संकल्प आपण या माळशिरस तालुक्याच्या वतीनं करावा. आणि सतीश भाऊंनी जी आज गेली तीस पस्तीस वर्ष समाजकार्यामध्ये जी वाहून टाकलेलं आहे स्वतःला, याची पावती आज जनमानसात लोक द्यायला लागलेले आहेत. या ठिकाणी जी काय बहुजन समाज या गायरान जमिनीमध्ये राहतोय यांची घरं सुद्धा नियमानुकूल झाली पाहिजेत, त्यांच्या नावावर असेसमेंट उतारा झाला पाहिजे आणि असेसमेंट उतारा झाल्यानंतर त्यांचा घरकुलाचा लाभ मिळाला पाहिजे. आणि माननीय देवेंद्र फडणवीसजींच्या संकल्पनेतून प्रत्येकाला मागेल त्याला घर मिळावं एवढीच मी आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो. जय महाराष्ट्र.
आज नातेपुते या ठिकाणी आरोग्यदूत मंगेशजी चिवटे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. कॅमेरामॅन अजित बिसेसह मी अमोल साठे, नातेपुते.